कमीत कमी एक ते दीड कोटीचे कामं मी ग्रामपंचायत माध्यमातून केलेले आहेत.
चिन्ह हात आहे. माधवराव माने पंचायत समिती, नागोराव चिमंदरे जिल्हा
हा, माने पंचायत समितीला त्यांनी जिल्हा परिषदला, बरं का?
दोन वेळेस करायचे, दोन वेळेस.
परिषदला. हा
हा.
आमचं घर पडलंय, आम्हाला घर द्या की.
घरकुल दिले नाहीत का सरपंचानं गेले असं का?
कुणाला कोणी देणार?
हा?
आम्हाला घरकुल नाही, काहीच नाही आम्हाला.
काहीच नाही. इकडून रोड करत जातात, पाठीमागून रोड उचडत जातो.
काँग्रेस पक्षाला बहुमताने निवडून देणार आहे.
उद्या नारळ फोडायला महादेव मंदिरामध्ये या. हा हा.
तुम्ही विजयी होऊ शकता याची खात्री तुम्हाला का वाटते? नमस्कार मित्र हो मित्र हो सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निवडणुकीचं वारं चालू आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या प्रचाराचं नारळ फुटलेलं आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निवडणुकीचं वातावरण तापलेलं आहे. मित्र हो, निवडणूक म्हणलं की या निवडणुकीकडे बघण्याचा प्रत्येकाचा दृष्टिकोन वेगळा आहे. काही लोकांना निवडणूक आली म्हणलं की सण उत्सव आल्यासारखं वाटतं, कारण त्यांच्या ज्या वेगवेगळ्या गरजा आहेत, खाण्याच्या असतील, पिण्याच्या असतील, त्या पूर्ण होतात. तर काही लोकांना निवडणूक म्हणजे एक जबाबदारीचं काम वाटतं, कारण याच निवडणुकीच्या माध्यमातून योग्य उमेदवार निवडून द्यायचा असतो आणि जर का आपण योग्य उमेदवार निवडून दिला तर तो योग्य पद्धतीनं राज्यकारभार करू शकतो आणि आपल्या ज्या काही समस्या आहेत त्या सोडवू शकतो. मी सध्या लातूर जिल्ह्यातल्या उदगीर तालुक्यामध्ये वाढवणा सर्कलमध्ये आहे. राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे दोन उमेदवार या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत आहेत. या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांच्यासोबत आपण काही चर्चा करणार आहोत आणि त्यांची जी ध्येय धोरणं आहेत या निवडणुकीसंदर्भात ती ध्येय धोरणं त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. आपल्या दोघांचंही मी या व्हिडिओमध्ये स्वागत करतो.
नमस्कार.
चिमंदरे साहेब, तुम्हाला पहिला प्रश्न मला असा विचारावा असं वाटतो की नागोराव चिमंदरे हे जे नाव आहे या परिसरामध्ये लोकप्रिय नाव झालेलं आहे. अगोदर तुम्ही सरपंच म्हणून सुद्धा हंडरगुळमध्ये काम केलेलं आहे. या निवडणुकीमध्ये निवडून आल्यानंतर तुमची कोणती महत्वाची कामे आहेत की जी तुम्ही करणार आहात?
नमस्कार. मी वाढवणा जिल्हा परिषद मतदारसंघातून इतर मागासवर्गीय पुरुष या प्रवर्गातून निवडणूक लढवत आहे. मी सर्वप्रथम दोन हजार सहा ते दहापर्यंत ग्रामपंचायत हंडरगुळी येथे सरपंच म्हणून कार्य केलेलं आहे आणि त्या काळामध्ये मी हंडरगुळीला पाण्याची तीव्र पाणी टंचाई असताना महाराष्ट्र जीवन प्राधिकरणकडून पाण्याची साडेचार कोटी रुपयाची योजना मंजूर करून गावासाठी पूर्ण केलेली आहे आणि आज तागायत त्या वॉटर सप्लायवरच हंडरगुळी गावची तहान भागत आहे. आता जर मी जिल्हा परिषदेला जर सदस्य म्हणून निवडून गेल्यानंतर ग्रामीण भागातील शेतकऱ्यांच्या शेतीला जाण्यासाठी जे रस्त्याचा प्रश्न आहे, शेतीसाठी लागणारे जिल्हा परिषदेमार्फत जे काही अवजाराच्या स्कीम आहेत, मिनी ट्रॅक्टरच्या स्कीम आहेत, त्याच्यासाठी पण आपण प्रयत्न करू. जिल्हा परिषद शाळेमध्ये जे काही बांधकाम असेल किंवा शैक्षणिक साहित्यासाठी किंवा स्वच्छतेसाठी जे काही निधी लागणार आहे त्याच्यासाठी पण आपण प्रयत्न करू. आणि आरोग्य विभागामध्ये औषधाचा तुटवडा असतो, त्याच्यासाठी पण आपण प्रयत्न करू.
माने साहेब, तुमचा जो अनुभव आहे, तुम्ही अगोदर गावचे सरपंच म्हणून काम केलेले आहात आणि गाव पातळीवरचा बऱ्यापैकी तुम्हाला अनुभव, राज्यकारभार जो असतो गाव पातळीवरचा चांगला अनुभव आहे तुम्हाला. तुम्ही जर का पंचायत समितीवर निवडून गेलात तर गाव पातळीवरच्या सर्वसामान्य नागरिकांसाठी, सर्वसामान्य लोकांसाठी तुम्हाला कोणती कामे करावीशी वाटतात?
नमस्कार, मी माधवराव बाबूराव माने हंडरगुळी गणातून पंचायत समितीची निवडणुकीसाठी थांबलेलो आहे राष्ट्रीय काँग्रेसकडून. मागच्या दोन हजार बारा ते पंधरापर्यंत मी हळी ग्रामपंचायतचा सरपंच असून सरप सरपंच या पदावरून ग्रामपंचायतच्या माध्यमातून गावातील समस्या, रस्ते, नाल्या, एक कोटीचे कामं मी त्या काळात केलेले आहेत. माननीय कल्याण पाटील सभापती झाल्यानंतर मी त्या गावचा कारभार केला आणि त्यांच्या माध्यमातून, त्यांच्या फंडातून, माझ्या ग्रामपंचायतच्या फंडातून कमीत कमी एक ते दीड कोटीचे कामं मी ग्रामपंचायत माध्यमातून केलेले आहेत. मला ग्रामपंचायतच्या माध्यमातून पंचायत समितीतून कोणत्या योजना आणाव्या, जिल्हा परिषदच्या मार्फत कोणत्या योजना आणाव्या, शेतकऱ्यासाठी विहिरी असतील, गोटे असतील, गोरगरीब जनतेसाठी घरकुलं असतील, अशा साठ वर्षाच्या महिलासाठी काही निधी असेल व अपंगासाठी काही जे निधी असेल, या माध्यमातून मी पंचायत समितीच्या मार्फत आमच्या परिसरातील चारही पाचही गावामध्ये लक्षपूर्वक काम करेन, ही एवढीच मी गवाही देतो.
चिमंदरे साहेब, सध्या वाढवणा सर्कल जे आहे त्या सर्कलमध्ये काही लोकांचं एक म्हणणं आहे की जो तुमच्या विरोधी पार्टीचा जो उमेदवार आहे तो आयात केलेला आहे, इथला लोकलचा उमेदवार डावलून त्यांनी दुसऱ्या बाहेरचा उमेदवार वाढवणा सर्कलमध्ये आणायला नको पाहिजे होता, असं त्यांचं म्हणणं आहे. याबद्दल तुमचं म्हणणं काय?
ती गोष्ट सत्य आहे की बाबा लोकांना काय वाटते की बाबा उदगीरून आलेला उमेदवार, बाहेरून आलेला जो उमेदवार आहे ते आपल्याला प्रत्येक कामाच्या वेळेस आपल्याला हळी हंडरगुळीमध्ये उपलब्ध होईल का, तर त्याला भेटण्यासाठी उदगीरला जावं लागेल, त्यांना कॉल करावा लागेल.
बरोबर.
आणि त्यांनी सतत दोन वेळेस बाहेरच्याच मतदारसंघातून निवडून आलेत आणि त्या ठिकाणच्या लोकांचा असा अनुभव आहे की बाबा तो माणूस निवडून आल्यानंतर परत त्या गाव मतदारसंघात फिरकत नाही, असं बाजूच्या तोंडार आणि परिसरातील लोकांचं म्हणणं आहे. तर माझं एक म्हणणं आहे की बाबा मी कायम स्वरूपी हळी हंडरगुळीमध्येच वास्तव्याला असल्यामुळं मी कोणत्याही वेळेस रात्री अपरात्री कुठल्याही कामासाठी मी तत्पर लोकांची सेवा करीन आणि त्याच्यामुळे लोकांचा माझ्यावर विश्वास आहे, म्हणून ह्या विश्वासाच्या बळावर मी निश्चितपणे विजयी होईन अशी मला खात्री आहे.
माने साहेब, तुम्ही हाळी या गावचे रहिवासी आहात आणि पंचायत समिती गणामध्ये एकूण पाच गावांचा समावेश होतो. मग तुम्ही या पाच गावांना समान न्याय कशा प्रकारे देऊ शकता?
मी जरी हळी गावचा रहिवासी असलो तरी माझ्या हंडरगुळी गणामध्ये पाच गावे आहेत, तरी मी पाचही गावाला समान न्याय व समान निधी देऊन मी पाचही गावचा विकास करण्याचा प्रयत्न करेन आणि तेथील जनतेच्या अडचणी, शेतकऱ्याच्या अडचणी असतील, विहिरी असतील, गोटे असतील, प्रत्येक गावाला मी समान, मी जरी घाडीचा असलो तरी हंडरगुळीला तेवढेच न्याय देईन, मोरतळवाडीला तेवढाच न्याय देईल आणि रुद्रवाडीला तेवढाच न्याय देईल, असं मी माझी पुढील कार्यासाठी मी वाटचाल करीन, एवढीच मी सगळ्यांना सांगू इच्छितो.
माने साहेब, या मतदारसंघामधल्या अशा कोणत्या महत्त्वाच्या समस्या आहेत की ज्यामध्ये तुम्हाला बदल करावा असं वाटतो?
मागच्या वर्षी जो अति पाऊस झाला त्यामुळे जे आपल्या शेतकऱ्याचे पांदन रस्ते असतील, जे रहिवासी रस्ते असतील, ती जे फार खराब झालेत, तो तो प्रश्न अगोदर मार्गी लावून शेतकऱ्यासाठी चांगले सुकर रस्ते करून गावामध्ये विद्युतीकरण असेल, आणखी कोणत्या अडचणी, नाल्याच्या अडचणी असतील, ही पूर्ण करण्याचा मी या पुढच्या पाच वर्षात प्रयत्न करेन.
चिमंदरे साहेब, तुम्ही जर जिल्हा परिषदेमध्ये विजयी झालात तर लोकांना समजा तुम्हाला भेटायचं झालं तर लोकांनी तुमच्या घरी यावं का तुमच्या कार्यालयात यावं का डायरेक्ट पुढल्या निवडणुकीत भेटावं तुम्हाला?
हम्म. जर मी या निवडणुकीमध्ये निवडून जिल्हा परिषदेला जर सदस्य म्हणून गेलो तर मला मतदारसंघातील लोकांनी हंडरगुळी येथेच भेटण्यासाठी यावं असंही नाही. जसं कामाची गरज आहे, निकड आहे, त्याप्रमाणे मी सुद्धा त्यांच्या गावी जाईन. एक महिन्याला, पंधरा दिवसाला मी त्यांच्या गावी जाईन, कुठल्या अडचणी आहेत हे समजून घेईन. आणि हंडरगुळी येथे तर मी कायमच वास्तव्यास असल्यामुळं मला भेटण्यासाठी अशी काहीच कुठली अडचण राहणार नाही. रात्री अपरात्री त्यांच्यासाठी माझ्या घराचे दरवाजे कायम खुले असतील आणि मी सदैव त्यांच्या कामासाठी प्रयत्नशील राहीन.
तुम्हा दोघांनाही एक मला महत्त्वाचा प्रश्न करावा असा वाटतो की सध्या तुमचा पक्ष जो आहे सत्तेमध्ये नाही, तुमचा पक्ष सत्तेत नसताना सुद्धा तुम्ही विजयी होऊ शकता याची खात्री तुम्हाला का वाटते?
आज जरी आमचा पक्ष सत्तेत नसला तरी मागच्या दहा वर्षामध्ये आमच्या मतदारसंघामध्ये माननीय कल्याण पाटील साहेबांनी काँग्रेस पक्षाचं नेतृत्व केलं आणि पाच वर्ष लातूर जिल्हा परिषदचे सभापती भूषविलं आणि यांच्या माध्यमातून मागच्या दहा वर्षामध्ये आमच्या मतदारसंघामध्ये भरपूर निधी आणून कोट्यावधी रुपयाचे कामं आणि लोकांचा मोठा जनसंपर्क, महाविकास आघाडीचे सरकार असताना माननीय पालकमंत्री अमित भैया देशमुख यांच्या नेतृत्वाखाली हळी ग्रामपंचायतमध्ये आठ कोटीची वॉटर सप्लायची योजना पूर्ण झाली. आज हळी हं हंडरगुळी आणि परिसरात कुठेही पाण्याचा प्रश्न नाही आणि माननीय कल्याण पाटलाच्या माध्यमातून आमचा हा परिसर तिरू नदीच्या कडेला असल्यामुळे ऊसाचा परिसर आहे. माननीय अमित भैया देशमुख यांनी प्रियदर्शनी कारखाना घेऊन परिसरातील शेतकऱ्यांचा ऊस टायमाला जात आहे. या कामाच्या खात्रीवर आम्हा दोघांनाही विजयाची खात्री आहे, एवढे मी सांगतो.
कल्याण पाटील साहेबाच्या नेतृत्वाखाली या वाढोणा जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये दोन टर्मला काँग्रेसचेच सदस्य निवडून आलेले होते. त्यांनी बांधकाम व आरोग्य सभापतीपद समर्थपणे सांभाळून आरोग्यासाठी हंडरगुळीच्या प्राथमिक आरोग्य केंद्राची इमारत असेल किंवा वाढवण्याचा ग्रामीण रुग्णालयाचा प्रश्न असेल, असे मोठे आणि भरपूर निधी आणलेला आहे. आणि ह्या दोन ते अडीच वर्षामध्ये जे आपल्या ग्रामपंचायतमध्ये हंडरगुळी ग्रामपंचायतला कोट्यावधीचा निधी, काय ग्रामपंचायतचं आपलं बजेट वार्षिक कोटीवर आहे आणि येथील स्थानिक आमदार मंत्री महोदयाचे तर दर महिन्यामध्ये पाच कोटी दोन कोटीचे उद्घाटन चालूच असतात. त्याच्यामध्ये हंडरगुळीला कायमस्वरूपी निधी असतो. त्याच्यामध्ये कामाची क्वालिटी जर बघितली तर इकडून रोड करत जातात, पाठीमागून रोड उचडत जातो. तर अशी परिस्थिती आहे. तर त्याच्यामुळं लोकांना माहिती आहे की बाबा काम करणारा कोण आहे, कामाची क्वालिटी देणारा कोण आहे. तर ह्याच्या संदर्भात लोकांमध्ये याची चर्चा आहे आणि त्या चर्चेच्या जीवावरच आम्हाला लोक मतदान करतील आणि आम्ही स्पष्टपणे निवडून येऊ अशी आम्हाला खात्री आहे.
तुम्ही दोघांनी आपला वेळातला वेळ काढलात आणि आमच्या या चॅनलला मुलाखत दिलात, त्याबद्दल तुमचे मी स्वतः माझ्याकडून हार्दिक आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद.